पुराचे पाणी झोपडपट्टीत घुसलं. नागरिकांसाठी अनिल सावंत रस्त्यावर उतरले. पुराच्या पाण्याचं पंढरीतही थैमान. राज्यात पडणाऱ्या धोधो पावसानं नागरिकांची दैना उडाली. पुणे परिसरात पाऊस कोसळतोय. भीमा नदीच्या पात्रात हजारो क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला. हे पाणी ज्ञानेश्वर झोपडपट्टीमध्ये नागरिकांच्या घरादारात पसरलंय. शनिवारी रात्री हे पाणी या झोपडपट्टीत शिरलं. येथील नागरिकांची मोठी दैना उडाली. पंढरपूर नगर परिषद प्रशासनाने याबाबत कोणतीही उपाययोजना केली नाही. परिणामी येथील नागरिकांच्या मदतीला राष्ट्रवादी नेते अनिल सावंत यांनी धाव घेतली. रविवारी सकाळी ज्ञानेश्वर नगर झोपडपट्टीत अनिल सावंत हजर झाले. झोपडपट्टीतील नागरिक त्यांच्या भोवती जमा झाले. यावेळी सावंत यांनी नगरपालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. या झोपडपट्टीतील पाणी पंपिंग हाऊसद्वारे 2 तासांच्या आत काढावं, अन्यथा याबाबत उग्र आंदोलन छेडावं लागेल, असा इशाराच त्यांनी नगरपालिका प्रशासनाला दिला. याप्रसंगी राष्ट्रवादी प्रांत पदाधिकारी माऊली आबा काळे, अमर सूर्यवंशी, गणेश माने, गोकुळ धोत्रे, रवी अग्रवाल, विशाल धोत्रे यांच्यासह सावंत प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील काही वर्षापूर्वी दिवंगत राजकीय नेते आमदार भारत नाना भालके हे नागरिकांसाठी रस्त्यावर उतरायचे, नागरिकांच्या टापूत घुसून नागरिकांसाठी प्रशासनाशी भांडायचे. याची आठवण ज्ञानेश्वर नगर झोपडपट्टीतील नागरिकांना रविवारी झाली. राष्ट्रवादी नेते अनिल सावंत यांनी नागरिकांसाठी नगरपालिका प्रशासनाशी पंगा घेतला. या प्रसंगी ते काय म्हणाले पाहूयात.
शहरामध्ये ज्ञानेश्वर झोपडपट्टी बोरीपंपाच्या पाठीमागे आम्ही सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमचे मित्र सुरेश अमर सूर्यवंशी आणि सगळेच पदाधिकारी आज इथे येऊन बघतोय, तर प्रत्येक घरामध्ये गुडघे एवढं पाणी आपल्या या भागामध्ये गेले 4 दिवस आहे. सीओ साहेबांना फोन केला, प्रशासन अजिबात गांभीर्याने अजिबात लक्ष देत नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी आहे. जे हातावरती पोट असणारी लोक इथं रोज काम करतात, आज त्यांना घराच्या बाहेर पडता येत नाही, तर ते लोक सर्व या पाण्यामुळे त्रस्त झालेले असताना सुद्धा एक मला वाटतं 500 मीटरवरती आपली नगरपालिका आहे, त्याचं ऑफिस आहे, तरी प्रशासनाचं एवढं दुर्लक्ष या भागामध्ये असल्या कारणामुळं लोक अतिशय वैतागलेली आहेत. आणि या सगळी समस्या बघता यांना कशाचंही गांभीर्य नाही, हे फक्त मस्तीमध्ये आजपर्यंत जगलेले आहेत. आणि पंढरपूर सारख्या शहरामध्ये देवभूमी असलेल्या या भागामध्ये हजारो लाखो लोक पांडुरंगाच्या दर्शनाला येतात. त्यांनी काय हे चित्र बघण्यासाठी, म्हणजे त्यांना बघण्यासाठी काही सुद्धा चांगलं चित्र नाहीये. ते असताना सुद्धा ही लोक ज्या त्रासात आहेत, आज आम्ही आता इथं बघून त्यांना कल्पना त्याची दिलेली आहे. तर त्यांनी पंपिंग स्टेशन चालू करून एखादी गाडी पाठवून हे पाणी काढण्याचं आम्हाला वचन दिलंय. जर त्यांनी या 2 तासामध्ये जर नाही केलं तर आम्ही ह्याच्या पुढचं तीव्र आंदोलन आधी करू आणि त्यांना त्या ऑफिसमध्ये बसता येणार नाही अशा पद्धतीची आम्ही आज व्यवस्था करू. त्यांनी आज इथं येऊन बघितलं पाहिजे आणि हा आमच्या सगळ्यांचा आक्रोश सरकारपर्यंत पोचला पाहिजे. आणि आज माढा असेल, पंढरपूर असेल, पंढरपूर भागामध्ये असतील, मंगळवेढा असेल, म्हणजे कुर्डवाडी असेल, ह्या सर्व भागामध्ये ज्या पाण्यानं दुष्काळानं ओला दुष्काळ अशा पद्धतीचं केलेलं आहे. लोक सैराभैरा पद्धतीने आज वाऱ्यावर सोडण्याचं काम हे सरकार आणि आपलं इथलं प्रशासन करत आहे. यांना आमचा इशारा समजा की लवकरात लवकर तुम्ही ह्या पद्धतीचं नियोजन नाही केलं तर तुम्हाला एकाही अधिकाऱ्याला त्या खुर्चीमध्ये आम्ही बसू देणार नाही.
लवकरात लवकर याची व्यवस्था करावी असं आमच्याकडनं आज तुम्हाला एक निवेदन टाईप, आमचं एक सूचना वजा एक इशारा आम्ही सर्वजण मिळून देतोय. तर तुम्ही लवकरात लवकर या लोकांची सोय करावं अशी आम्ही एक इच्छा व्यक्त करतो आणि पांडुरंग चरणी तुम्हाला एक चांगली सद्बुद्धी द्यावी देवापुढे एक प्रार्थना करतो आणि थांबतो.